नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व मराठी ज्या मोटर कॅब आहेत त्या चालकांनी जरा व्हिडिओ हा पूर्ण ऐका. मोटर कॅबला फक्त आठ वर्ष प्रवासी वाहतूक करता येते हे मात्र लक्षात ठेवा. शिवाय आत्ताच्या नवीन कायद्यामुळं ज्यांच्या डिझेल पेट्रोलची वाहनं आहेत, ज्यांना आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना मेट्रो सिटीत त्यांना प्रवेश नाकारलेला आहे. अगदी मुंबईत तर आता तो प्रवेश बंदच झालेला आहे. आता पुणे, नागपूर वगैरे अशा ह्या मेट्रो सिटीमध्ये प्रवास त्यांना बंद होईल. आता हे जे तुम्ही परवाने घेता हे पर्यटक परवाने आहेत. शासन यांना भाडं ठरवू शकतं का? शासनाला भाडं ठरवायचा कुठलाही अधिकार नाही. पण जर एखादा कायदा केला तर तुम्हाला ते भाडं ठरवू शकतील. परंतु पर्यटक परवाने हे पर्यटनासाठी दिलेले असतात आणि ह्यांना कुठलाही स्थानिक व्यवसाय करता येत नाही. तो ओला कोलाही बेकायदेशीर आहे. खाली ह्याला भूत बनवलेलं आहे आणि तो ऑनलाईन व्यवसाय करतो, त्याच्यावरती सुद्धा आता निर्बंध चांगले येतील, त्याचे ॲपसुद्धा ॲटोमॅटिक बंद होतील, हे मात्र लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला मीटरनंच व्यवसाय करायचा आहे तर ज्यांना गाड्या घ्यायच्या आहेत त्यांना टॅक्सी घ्या, रिक्षा घ्या, त्यांना शासन भाडं ठरवून देतं, हे मात्र लक्षात ठेवा. त्यांना मीटर असतात, मीटरनं व्यवसाय करायचा असतो. तुमच्याकडे जर लायसन बिल्ला असेल, पंधरा वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला असेल, मराठी बोलता येते, तुमच्याकडे पोलीस रिपोर्ट असेल तर आर टी ओवाले टॅक्सी परमिटसुद्धा देतात. सहा सीटच्या टॅक्सीला सुद्धा हे परमिट मिळतं. तुम्ही मीटरनं प्रामाणिकपणानं व्यवसाय करा. ओला कोला हा बेकायदेशीर आहे आणि तुमच्या गाड्याही बेकायदेशीर चालतात. तुम्ही जे परमिट काढता ह्यांची आता परिपूर्ण चौकशी होणार आहे. ह्या पर्यटक परवान्याचा सोक्षमोक्षच लागेल आता. असंही मॅटर वर आणलंय, तुम्हीच आणलंयसा आणि ह्याच्यावर सक्त कारवाई होईल की पर्यटक परवाना हा पर्यटनासाठी दिला जातो, त्याला स्थानिक व्यवसाय करता येत नाही म्हणजे. आणि त्याला टूर अँड ट्रॅव्हल्सचं दाखला लागतो, म्हणजे तुम्ही कुठेतरी ती तुमची टूर अँड ट्रॅव्हल्स आहे, परंतु इथं खोटी कागदपत्र लेटर पॅडवरती ते दलालच लिहून देता येतं आणि तुम्ही गाड्या घेतायसा आणि ह्या खोट्या कागदपत्रात गे गेला आहे. आता भाडं जे ठरवायचं असतं तो पर्यटक आणखीन तो वाहन मालक या दोघांनी ठरवायचं असतं. शासनाला कुठलाही अधिकार नाही. शासनाला जर पर्यटक परवान्यासाठी भाडं ठरवायचं असेल तर शासनाला कायदा करावा लागेल आणि कायदा करणं एवढं महाराष्ट्रात सोपं नाही. परंतु तुम्हाला पर्यटक परवान्याच्या टी परमिटच्या गाड्याला तुम्ही motor cab motor cab motor cab म्हणून जे ओरडतायचा ना, मोटर कॅब सहा प्रवाशांच्या आतल्या वाहनाला मोटर कॅबच म्हणतात. रिक्षा बी मोटर कॅबमध्ये येते, टॅक्सी बी मोटर कॅबमध्ये येते, चार सीटची गाडी बी मोटर कॅबमध्ये येते. बेकायदेशीर हे पर्यटक परवान्यांना लगाम बसेल आणि मग सर्वसामान्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही शासनाकडे, मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केलेली आहे की पाच वर्षाच्या आतल्या ज्यांच्या गाड्या आहेत त्यांना मीटर बसवा, काळी पिवळी टॅक्सी करा त्यांना, मग ते पुण्यात चालवून द्या, नागपूरला चालवून द्या, नाहीतर मुंबईला चालवून द्या आणि मीटर त्याला बसता, मीटरना व्यवसाय करा. आणि पाच वर्षाच्या आतल्या ज्यांच्या गाड्या असतील, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा परिवहन विभागानं सुद्धा हिरवा कंदील दिलेला आहे, परंतु हेच काम तुमचं कायदेशीर होईल. परंतु पर्यटक परवान्याला मात्र कुठलाही स्थानिक व्यवसाय करता येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर पर्यटक परवानाची जे मराठी लोक गाडी घेतात त्यांनी शंभर वेळ विचार करा, कायदे तपासा, कायदे एक असतात, काम तिसरं होत असतं आणि मग कारवाई ही तुमच्यावरती होते, हे मात्र विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.